नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Rashtrawadi Congress Ajit Pawar गट यांच्यातर्फे हज यात्रेकरूंचा त्यांच्या घरी जाऊन सत्कार संपन्न. सौदी अरेबिया येथील मुस्लिम धर्मियांचे पवित्र स्थान मक्का मदिना हज यात्रेसाठी जिंतूर तालुक्यातील मुस्लिम बांधव जात आहेत. त्या अनुषंगाने जिंतूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नेते सुरेश भैया नागरे यांच्या मार्गदर्शनात हज यात्रेसाठी जाणाऱ्या शेख मकसूद शेखलाल जिंतूर, इर्शाद खान शब्बीर खान जिंतूर, शेख रशीद शेख करीम जिंतूर, शेख नझीर शेख बशीर जिंतूर, शेख जावेद शेख अहमद जिंतूर, खैसर मियाँ देशमुख चारठाणा, सय्यद नईम सईद अमीन जिंतूर, सय्यद जमील सय्यद रोशन जिंतूर, सय्यद रौफ सय्यद पाशा जिंतूर, सय्यद हाफिज सय्यद जुबेर जिंतूर, शेख इस्राईल शेख गफूर जिंतूर, इम्रान गुल मोहम्मद वाहिया जिंतूर या हज यात्रेकरूंचा सत्कार त्यांच्या घरी जाऊन करण्यात आला. जिंतूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हज यात्रेकरू यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधण्यात आला. आपल्या भारत देशात सुख, समृद्धी, शांतता राहावी तसेच जगामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी हज यात्रेकरूंनी प्रार्थना करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिंतूरच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी नानासाहेब राऊत, ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस जिंतूर, लक्ष्मणराव बुधवंत, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अविनाशराव काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य, राजेंद्रजी नागरे, माजी जिल्हा परिषद सदस्य, संतोषराव आंधळे, माजी नगरसेवक, उस्मान खान पठाण, जाबेर मुल्ला अंशलाला, तहसीन देशमुख, माजी उपसरपंच चारठाणा, युवराज घनसावंत, आमीन लाखानी आदींची उपस्थिती होती. आज परभणी जिल्ह्याचे हवामान उष्ण आणि कोरडे राहील. कमाल तापमान 32.6 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 25.8 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. हवामानातील आर्द्रता 51% पर्यंत असू शकते. वाऱ्याचा वेग 13.9 किलोमीटर राहून वाऱ्याची दिशा पश्चिम असेल. परभणीमध्ये उन्हाळ्यामुळे तापमान वाढण्याची शक्यता आहे. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचे न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.